नमस्कार, राहुल रांगोळी या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला सगळ्यांना Sankranti च्या हार्दिक शुभेच्छा. हळदी कुंकूचा आता सध्याला सगळीकडे उत्सव चालू आहे, तर हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी आणि तसंच हळदी कुंकूचा आपण जेव्हा कार्यक्रम आपल्या घरी आयोजित करतो तेव्हा मोठमोठ्या छोट छोट्या अशा रांगोळ्या काढण्यासाठी सजावटीसाठी आमच्याकडे राहुल रांगोळी येथे भरपूर सारी व्हरायटी रांगोळीची पॉलिमरमध्ये, प्लॅस्टिकमध्ये, मेटलमध्ये, वुडनमध्ये आणि अजून बरंच काही वस्तू आहेत ज्या तुम्ही वाण म्हणून आणि जसं मी आधी सांगितलं तसं रांगोळी काढण्यासाठी आणि गृहाच्या सजावटीसाठी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला मी एक एक करून दाखवते. अगदी आपल्याकडे दहा ते वीस रुपयापासून सुरुवात आहे सगळ्या वस्तूंची, म्हणून तुम्ही अगदी जास्तीत जास्त क्वांटिटीमध्येही आमच्याकडे ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला मी आता एक एक करून दाखवते. हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देण्यासाठी मी आज तुम्हाला भरपूर साऱ्या वस्तू दाखवणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी सुरुवात करूया या प्लास्टिक रांगोळीपासून. व्हाईट कलरमध्ये काढल्यावर अशी जेव्हा आपण ही ठेवतो ना तेव्हा अगदी रांगोळी काढलेली आहे असाच भास होतो. यामध्ये तुम्हाला पंधरा रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे पर पीस पासून. जसं तुम्ही जास्तीत जास्त घ्याल बल्क ऑर्डर तुमच्या जशा येतील तसं तुम्हाला रेटही त्याप्रमाणे लागतील, कमी होतील. तर हे आपल्याकडे आहेत यंत्र. हे सगळे तुम्हाला पंधरा ते वीस रुपये पर पीस प्रमाणे किंवा त्यापेक्षाही कमी रेटमध्ये मिळतील. हे फक्त ठेवून द्यायचे देवाऱ्यासमोर, ते दिसतात कसे तेही मी तुम्हाला दाखवते. वॉशेबल आहे, लाईट वेट आहे. तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ धुवून वगैरे कोरडे करून ठेवू शकता. प्लस अनब्रेकेबल आहे, हे तुटणार नाही, काहीही होणार नाही, बेंड होणार नाही. वाण द्यायला अतिशय सुंदर अशी सुरेख अशी ही गोष्ट आहे. आणि प्लस तुम्ही रोजच्या तुमच्या दैनंदिन जी देवपूजा असते त्यावेळेस तुम्हाला जर वेळ नसेल रोज रांगोळ्या काढायला, तर हे जे यंत्र आपण डेली काढतो दैनंदिन पूजेमध्ये ते तुम्ही नुसते असे ठेवून दे, जरी दिलेत ना तरी रांगोळी काढल्याचाच फील येतो आणि दिसायला अतिशय सुरेख दिसतात. यामध्ये तुम्हाला सरस्वती वगैरे असे बरेचसे यंत्र मिळतील बघायला. श्रीयंत्र पण आपल्याकडे आहे. हे ठेवल्यानंतर कसे दिसतात मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये तुम्हाला ओम, श्री आणि स्वस्तिक हेही मिळतील. जसं तुम्ही इथे बघू शकता, हे फक्त ॲज it is आपल्याला ठेवून द्यायचे आहेत.
आता मी तुम्हाला दाखवते पावलांचे प्रकार. त्यामध्ये आपल्याकडे हळदी कुंकूचे लाल, पिवळे आणि पांढऱ्या कलरमध्ये जसे हे दाखवले मी तुम्हाला, त्यामध्ये पावलांचे असंख्य प्रकार आहेत. पावलांमध्ये तुम्ही लक्ष्मीचे पाऊल किंवा गोपद्म पाऊल म्हणतात, त्या याच्यात तुम्ही ऑर्डर करू शकता. हे तुम्हाला जोडीमध्ये मिळतील. ही जोडी येईल तुम्हाला, पेअर येईल यांचा. हे असे, हे गोपद्ममध्ये आणि हे हे आहेत हळदी कुंकवामध्ये लाल आणि पिवळ्या कलरमध्ये, हे असे येतील. ही पावले तुम्ही देवाऱ्यासमोरही ठेवू शकता किंवा उंबऱ्याजवळही ठेवू शकता. हे आहे त्रिशक्ती यंत्र. हे आपल्याकडे या दोन कलरमध्ये अवेलेबल आहेत. हे हे त्रिशक्ती यंत्र आहे ना, तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा देवाऱ्यासमोर ठेवू शकता. यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा, यश आणि समृद्धीची प्राप्ती होते. त्यामुळे हे रोजच्या दैनंदिन तुमच्या पूजेसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. ही आहे सरस्वती, रेड कलरमध्ये आहे आणि ब्लॅकमध्ये आहे. हा आहे तेहतीस गोपद्माचा सेट. यामध्ये तुम्हाला ओम मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला येतील असे तेहतीस गोपद्म, ज्याची रचना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता रोजच्या दैनंदिन पूजेमध्ये आणि काही प्रसंगी तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा. ह्या अशा प्रकारची हे तुम्हाला तेहतीस गोपद्म त्यामध्ये मिळतील ओम सोबत. हा आहे शुभ नामावलीचा सेट, ज्यामध्ये तुम्हाला महाशिवरात्री शुभलाभचे दोन सेट, शुभ गुढीपाडवा, शुभ संक्रांत, शुभ दसरा, जय श्रीराम आणि शुभ दीपावली असे सगळे सुटे सुटे पीस मिळतील, जे तुम्हाला अरेंज करायचे आहेत आणि ठेवायचे आहेत याप्रमाणे. हे सुद्धा वॉशेबल आहे, तुम्ही रियूज परत परत यांचा करू शकता. आपल्या मुख्य मराठी सणांचे आपल्याकडे हे नाव नामावली आहे. त्यासोबत तुम्ही हे शुभ लावलं की शुभ दसरा, शुभ दीपावली असे बनवू शकता.
आपल्याकडे मराठी महिन्यांमध्ये जवळपास बऱ्याचशा महिन्यांमध्ये हळदी कुंकू करण्याचं एक हे असतं महिला मंडळाचं. कोणी श्रावणात करतं, कोणी मार्गशीर्षमध्ये करतं, कोणी कुठल्या उपवासांचे उद्यापन करताना वाण देतात. आणि ऑफकोर्स हळदी कुंकू हा सण तर आहेच की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांना हे वाण दिलं जातं. तर त्यासाठी ही जी छोटी नथ आहे ना, ही वाण म्हणून देण्यासाठी इतकी छान वाटते. नथीचा हा कॉम्बो पण तुम्ही देऊ शकता. यामध्ये छोटी नथ आणि मोठी नथ ही सुद्धा आहे. बऱ्याच जणांना नथ ही रांगोळीमध्ये काढता येत नाही, तर ही मोठी जी नथ आहे ही तुम्ही खाली ठेवून यामध्ये फक्त कलर्स फिल करायचे आणि याच्या साईडनी सुद्धा तुम्ही रंग टाकले की तुमची नथीची रांगोळी अगदी कमी वेळामध्ये तयार. या प्रकारे रंगांची रंगसंगती करून तुम्ही नथीची रांगोळी बनवू शकता. वाण देण्यासाठी अजून एक पर्याय म्हणजे ह्या आहेत आपल्याकडे बॉर्डरच्या पट्टी. यामध्ये तुम्हाला चाळीस पेक्षा जास्त डिझाईन मिळतील. हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. सगळ्या तर दाखवता येणार नाही मला आता, पण यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे डिझाईन्स अवेलेबल आहेत. त्याच सोबत देवाच्या नावाचे सुद्धा आपल्याकडे या रांगोळीच्या जाळ्या आहेत, तर तुम्ही त्या सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. आपल्याकडे तुळशी वृंदावन पण आहे. याचा कलर अतिशय सुंदर आहे, अगदी खरोखर तुळशी वृंदावन वाटावं असं हे आहे. याचा दोनचा सेट तुम्हाला मिळतो. त्याचं अतिशय सुंदर असं बॉक्स पॅकिंग असतं. हे तुम्ही वाण पण आणि ॲज अ गिफ्ट म्हणूनही कोणाला देऊ शकता. याचं दोन सेटचं हे बॉक्स पॅकिंगच येतं. यासोबत तुम्हाला एक याच्यासोबत हे तुळशीचं रोप आणि स्प्रिंग अशी एक्स्ट्रा दिली जाते. याचा यूज असा होतो की तुम्हाला ॲज अ शोपीस म्हणून किंवा देवाऱ्यासमोर एखाद्या फोटो फ्रेमच्या बाजूला वगैरे तुम्ही याचा तुळशी वृंदावन म्हणूनही वापर करू शकता. आणि नवरात्रीमध्ये किंवा इतर वेळेस पण हे ॲज अ दिवा म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. याचा व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्हाला मोठा जो डिटेलमध्ये आहे तो बघायलाच मिळेल. ही फक्त वात लावायची, तेल आणि पाणी टाकायचं, तर याचा तुम्ही अतिशय सुंदर असा ॲज अ दिवा म्हणून सुद्धा वापर करू शकता. हा आहे स्टॅम्प सेट. याच्यामध्ये अठरा पेक्षा जास्त डिझाईन आपल्याकडे आहे, ज्यामध्ये लक्ष्मी पावले, शुभ लाभ असे फुलांचे डिझाईन, त्याचसोबत कमळ असे अठरा डिझाईन मिळतील तुम्हाला. हे पण तुम्ही वापरू शकता. त्याचसोबत गालीचा रंगोली पट्टा जो दोन्ही साईडने यूज होतो आणि हा रंगीला पट्टा ज्यामध्ये तुम्ही हे वेगवेगळे कंपार्टमेंट असल्यामुळे एका वेळेला चार कलर यूज करू शकता.
आपले पारंपरिक रांगोळी काढण्याचे पेन, छोट्या आणि मोठ्या साईजचे कलर फिलर जे साचे काढण्यासाठी आणि रंग भरण्यासाठी दोन्ही कामांसाठी यूज केले जातात. डॉट काढण्यासाठी किंवा रांगोळी काढण्यासाठी पेन, संस्कार भारतीसाठी याचा अतिशय चांगला उपयोग होतो. अ, जेवढ्या वस्तू आता दाखवल्या या सगळ्या अशा तुम्हाला पॅकिंगमध्ये येतील, तर तुम्ही हे डझन प्रमाणे सुद्धा मागवू शकता. ही आहे साप्ताहिक रांगोळी, दोन साईजमध्ये आपल्याकडे आहे, चार इंच आणि तीन इंच. यासोबत तुम्हाला कुठल्या वारी कुठली रांगोळी काढल्याने तुम्हाला काय लाभ होतो हे सुद्धा दिलेलं आहे. या आहेत एम डी एफच्या रांगोळ्या, यामध्ये तुम्हाला वीस पेक्षा जास्त डिझाईन मिळतील. ही साईज आहे जी मी दाखवते ती आठ इंचाची साईज आहे. यामध्ये तुम्हाला चार इंच, आठ इंच, बारा इंच अशा तीन साईजमध्ये अवेलेबल होतील. यातही भरपूर डिझाईन आपल्याकडे आहेत. ही बारा इंच साईज आहे, ही आहे आठ इंच, ही सहा इंच आणि ही चार इंच. यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे सारे डिझाईन्स अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्हाला कमळ, पाऊल वगैरे असं भरपूर साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील. आज बघितलेले रांगोळीचे संपूर्ण साहित्य तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल हळदी कुंकवासाठी किंवा घरगुती वापरासाठी तर इथे खाली दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सॲपला हाय किंवा हॅलो टाईप करून पाठवा. वर्ल्ड वाईड शिपिंग असल्यामुळे तुम्हाला तुमच्या वस्तू अगदी कमी दरामध्ये, कमी वेळेमध्ये, शिपिंगचे चार्जेसही अतिशय कमी असल्याने घरपोच मिळून जातील अगदी वेळेमध्ये. तर नक्की ऑर्डर करा आणि आमचे चॅनल बघत राहा. धन्यवाद.